संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावतीच्या सिनेट सदस्यपदी विधानसभेचे प्रतिनिधी म्हणून आमदार सिद्धार्थ खरात यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी ही नियुक्ती केली. महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ अधिनियम 2020 मधील नियम 28(1)(w) नुसार विधानसभा अध्यक्षांना दोन विधानसभा सदस्यांना विद्यापीठाच्या सिनेटवर नियुक्त करण्याचा अधिकार आहे. त्यानुसार अध्यक्ष नार्वेकर यांनी आमदार खरात यांची ही महत्त्वपूर्ण नियुक्ती केली आहे. या नियुक्तीबद्दल आमदार खरात यांनी समाधान व्यक्त करताना सांगितले की शिक्षण क्षेत्राशी निगडीत काम करण्याची ही मोठी संधी आहे. विशेष म्हणजे सन 2015 ते 16मध्ये मी मंत्रालयात उच्च व तंत्रशिक्षण विभागात सहसचिव म्हणून कार्यरत असताना महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ अधिनियम 2016च्या निर्मितीत माझा महत्त्वाचा सहभाग राहिला आहे. या कायद्याद्वारे राज्यातील विद्यापीठांच्या कार्यप्रणालीत अनेक सकारात्मक बदल घडवून आणले गेलेत. आता प्रत्यक्ष सिनेटवर कार्य करण्याची संधी मिळाल्यामुळं शिक्षण क्षेत्रातील बदल आणि सुधारणा प्रत्यक्ष पाहण्याची आणि त्यासाठी योगदान देण्याची जबाबदारी माझ्यावर आली आहे. महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ अधिनियम 2016मध्ये उच्च शिक्षण, कौशल्य विकास, रोजगाराभिमुख शिक्षण तसेच विद्यापीठांच्या कार्यक्षेत्राशी संबंधित अनेक महत्त्वाच्या तरतुदी करण्यात आल्या होत्या. या कायद्यातील सुधारणांमुळे शैक्षणिक व्यवस्थेत आधुनिकतेचा वेग वाढलाय. त्यावेळी अधिकारी म्हणून काम करताना हा कायदा घडवून आणण्याचा अनुभव आमदार खरात यांच्यासाठी आता विधायक कार्यात उपयोगी पडणार आहे. आमदार खरात यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचे मनःपूर्वक आभार मानले. तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुखांचेही आभार व्यक्त केले आहेत. माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाला मी शिक्षण क्षेत्रात ठोस कार्य करून उतराई होण्याचा प्रयत्न करेन, असं आमदार खरात यांनी नमूद केलंय. या नियुक्तीमुळे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या शैक्षणिक, प्रशासकीय व विकासात्मक कामकाजात विधायक मार्गदर्शन मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.